नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे राजकारणातले नटसम्राट. मित्र, तुम्हाला माहीतच आहे की मराठी रंगभू माणसाला दोन गोष्टींचं अतोनात वेड आहे, ते म्हणजे राजकारण आणि रंगभूमी. ही नाटकी मंडळी प्रत्येक वर्षी नाट्य संमेलन भरवत असतात आणि नाट्य संमेलनाला आता शंभर वर्ष पूर्ण झालेत. हे वर्ष जे आहे ते नाट्य सं शंभराव्या नाट्य संमेलनाचं आहे. त्यानिमित्तानं दोन दिवसापूर्वी पिंपरी चिंचवडमध्ये एक कार्यक्रम होता आणि तिथे आपले उपमुख्यमंत्री अजित पवार गेले होते. ते त्यावेळेला उपस्थितांना असं म्हणाले की रंगभूमीवर तुम्ही अनेक मोठमोठे नटसम्राट बघितले असणार, त्यांच्या अभिनयानं, त्यांच्या गानकौशल्यानं तुम्ही मोहित झाले असणार, पण तुम्हा सगळ्या रंगभूमीवरच्या सगळ्या नटसम्राटांना मागे टाकतील असे कसलेले नटसम्राट राजकारणात आहेत आणि ते तुम्हाला कित्येक वर्ष गुंगवत आहेत. तुम्हाला कळतही नाही आहे की आपल्याला हे कशा प्रकारे गुंगवत आहेत, असं ते अजित पवार म्हणाले. त्यावरून माझ्या मनात आलं की रंगभूमी आणि राजकारण यांचा काय नक्की संबंध आहे, कोण कोण त्याच्यामध्ये आहेत. आणि मग माझ्या लक्षात आलं की राजकारणी लोक पूर्णपणे गुंतलेले आहेत रंगभूमीवर. आता मराठी रंगभूमीवरचा सगळ्यात मोठा गायक कलाकार, गायक नट म्हणजे बालगंधर्व. बालगंधर्व नारायण श्रीपाद राजहंस. आणि बालगंधर्व ही पदवीच मुळी लोकमान्य टिळकांनी दिलेली आहे. टिळकांचे सहकारी गोपाळ गणेश आगरकर यांनी आपल्या एम एच्या परीक्षेचा खर्च भागवण्यासाठी शेक्सपियरच्या हॅमलेट नाटकाचं मराठी भाषांतर केलं आणि नाना जोगांनी नंतर करेपर्यंत भाषांतर कित्येक वर्ष आगरकरांच्या हॅमलेटच्या भाषांतराचे प्रयोग मराठी रंगभूमीवर होत होते. विकार विलसित असं त्यांनी हॅमलेटला मराठी नाव दिलेलं होतं. प्रबोधनकार ठाकरे यांनी नाटकं लिहिलेली आहेत अनेक, आणि प्रबोधनकार ठाकरे हे उत्तम अभिनय करणारे सुद्धा होते. आचार्य अत्र्यांच्या अनेक चित्रपटात श्यामच्याईमध्ये त्यांनी भूमिका केलेली आहे. शिवसेनेचे दत्ताजी साळवी होते, ते सं संभाजी महाराजांची भूमिका करायचे बेबंदशाही वगैरे नाटकामध्ये. बाबासाहेब भोसले मुख्यमंत्री होते एकेकाळी, त्यांनी ही नाटकात कामं केलेली आहेत. सावरकरांनी कॉलेज जीवनामध्ये अनेक नाटकात कामं केलेली आहेत. आता रंगभूमीवर ते नटसम्राट होऊन गेले आणि त्याच्यामध्ये नाटककारांच्या म्हणजे काकासाहेब खाडीलकर, आत्ता नवाकाळची जी संपादिका असेल तिचे पणजोबा काकासाहेब खाडीलकर, मामा वरेरकर, आचार्य अत्रे, अगदी विजय तेंडुलकर यांची राजकारणावरची नाटकं गाजलेली आहेत. काकासाहेब खाडीलकरांचं कीचकवध तर हे त्याला ब्रिटिश जवळजवळ त्याला बंदीच घालणार होते. ते लोकमान्य टिळकांच्या जीवनावर आधारित नाटक आहे की काय, त्या रंगभूमी आणि राजकारण यांचा संबंध आहे. आता अजित पवार जे म्हणाले की मराठी महाराष्ट्रामध्ये मराठी रंगभूमीवरच्या नटसम्राटांना लाजवतील असे मोठमोठे नम नटसम्राट होऊन गेले. अजित पवार सध्या बोलण्याच्या मूडमध्ये आहेत. त्यांची स्क्रिप्ट कोण लिहून देतं आहे काही माहीत नाही, बहुतेक ते स्वतःच लेखक आहेत आणि त्यांना बोलायचं, त्यांना अभिव्यक्त व्हायचं आहे आणि त्यांना काकांविषयी बोलायचं आहे. त्यामुळे ते जेव्हा म्हणतात तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर नटसम्राट म्हणून शरद पवार हेच उपस्थित असणार. मी विचार करत होतो शरद पवार खरोखर सर, तर मी असं माझ्या निष्कर्षाला आलो मी की खरोखर शरद पवार हा अतिशय मोठा नटसम्राट आहे. आता शरद पवारांची स्क्रिप्ट कोण लिहितं हा मात्र प्रश्न अजून महाराष्ट्राला सुटलेला नाही. यशवंतराव चव्हाणांनी त्यांची स्क्रिप्ट, त्यांची नाट्यसंहिता लिहिण्याचा सुरुवातीला प्रयत्न केला, पण जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की पवार कोणती स्क्रिप्ट पाळत नाहीत, रंगभूमीवर गेल्यानंतर त्यांना जे पाहिजे त्या पद्धतीनं ते अभिनय करतात, त्यांना पाहिजे त्या तसे संवाद ते बोलतात आणि ते नाटक करायला काही मानतात असं नाही, उलट नाटक करायला न जुमानण्याकडेच त्यांची प्रवृत्ती आहे. त्या पवारांनी त्यांची स्क्रिप्ट लिहिण्याचा नाद सोडून दिला. आता त्यांची स्क्रिप्ट कोणी मिशन लिहितं आहे, कोणी अधोविश्व म्हणजे अंडरवर्ल्ड <clears throat> मधला माणूस लिहितोय का गोविंदराव तळवलकर लिहित आहेत, कोण लिहित आहेत हे माहीत नाही. पण एक वैशिष्ट्य आहे की शरद पवारांची सगळी नाटकं ही हाऊसफुल असतात. सगळे पत्रकार, सगळे नाट्यसमीक्षक राजकारणातले हे शरद पवारांचे नाटकं डोक्यावर उचलून घेतात आणि असं नाटक मराठी रंगभूमीवर, मराठी राजकारणात झालेलं नाही, असा नट झालेला नाही. आणि शरद पवारांच्या नाटकात केवढं मोठं जीवनाचं इंगित दडलेलं आहे ते उलगडून दाखवण्यासाठी ते आपली सर्व शक्ती, आपलं सर्व लेखन कौशल्य खर्च करीत असतात. पण शरद पवार त्यांच्या नाटकात नायक कोण, व्हिलन कोण, विदूषक कोण हे शेवटपर्यंत कळत नाही. त्यांच्या नाटकाचा शेवट काय होणार आहे तेही कळत नाही. पण तरीसुद्धा त्यांचं कर्तृत्व हे आहे की त्यांचे सगळे प्रयोग हे हाऊसफुल होतात आणि शरद पवार हा अतिशय मोठा नटसम्राट आहे यात काही शंका नाही. पण असे दहा श शरद पवार ज्यांच्या खिशात आहेत असा भारताच्या राजकारणातला सगळ्यात मोठा नटसम्राट म्हणजे मोहनदास करमचंद गांधी. गांधींनी जी नाटकं केली, गांधी पहा गेली सत्तावीस वर्ष स्वातंत्र्य आंदोलनाच्या आधीची सत्तावीस वर्ष गांधी हे एकमुखी नेतृत्व स्वातंत्र्य लढ्याचं क करत होते. गांधींनी एकदा गमतीनं आपल्याला, मला वाटतं अहमदाबादच्या किंवा नागपूरच्या अधिवेशनात स्वतःला डिक्टेटर म्हणून घेतलेलं आहे. गांधींची पण स्क्रिप्ट कोण लिहित होतं काही माहीत नाही, पण गांधींनी कसं केलं पहा. गांधी हे नायक म्हणून रंगभूमीवर, राजकारणामध्ये, राजकारणाच्या रंगभूमीवर गांधी हे नायक म्हणून आले आणि स्वातंत्र्य चळवळ हे त्यांच्या कथानकाचं सूत्र होतं की ब्रिटिशांच्या पारतंत्र्यातून मुक्त व्हायचं आणि एका वर्षात स्वराज्य वगैरे कितीतरी मोठ्या घोषणा. त्यांची जी संहिता होती ती अतिशय आकर्षक होती. बडे बडे त्या स्क्रिप्टला फसले आणि त्यांच्या नाटकाला प्रचंड गर्दी होती. गांधींचं न नटसम्राटत्व कशात आहे पहा. गांधींनी काय केलं, स्वातंत्र्य चळवळीमध्ये हिंदूंना कामाला लावलं. मुसलमान काही त्यांच्या नाटकात सामील झाले नव्हते. त्यांच्या रंगभूमीवर मुसलमान तसे नगण्यच होते, अनुपस्थितच होते. मुसलमानांना त्यांनी सांगितलं की माझ्या नाटक कंपनीत तुम्ही सामील व्हा, तेव्हा ते अटी घालायला लागले आणि त्यांच्या अटी मान्य करण्याचं काम गांधींनी बाकीच्या नटांना म्हणजे हिंदूंना सांगितलं आणि हिंदूंची दमछाक झाली. आणि शेवटी मग गांधींनी काय केलं, हिंदूंनी स्वातंत्र्य चळवळ चालवली पण हिंदूंचं स्वातंत्र्य राहिलं बाजूला. पाकिस्तान नावाचं एक नवीन राष्ट्र भारताच्या सीमेवर उभं राहिलं. तेव्हा गांधींचं जे नाटक आहे, गांधींची जी नाट नाट्यसंहिता आहे, त्या नाटकाचा अखेर होणार होता अखंड भारतामध्ये, पण तो अखंड भारतात काही झाला नाही, तो झाला भारताच्या फाळणीत आणि पाकिस्तान नावाचं नवीन राष्ट्र. गांधींनी शेवटच्या क्षणामध्ये आपली स्क्रिप्ट बदलली.
मागा मा फाळणी माझ्या देहाचे तुकडे होतील आज आणि मग फाळणी होईल, हे त्यांचं नाटकातले संवाद होते. ते ते विसरले. आणि मग ते काय म्हणाले, तुम्हाला फाळणी रोखायची आहे का? फाळणी रोखायची असेल तर त्याला क्रांती करण्याची हिंमत लागते, ती करण्याची हिंमत तुमच्यात नाही. त्यामुळे आता मुकाट्यानं माझं आणि जीनांचं जे अपत्य आहे फाळणी, पाकिस्तान हे आमचं दोघांचं अपत्य, ते तुम्ही स्वीकारा. आणि ते हिंदूंनी स्वीकारलं. आणि गंमत म्हणजे या संपूर्ण नाटकामध्ये शेक्सपियर जे म्हणाला जग ही एक रंगभूमी आहे, गांधींच्या सगळ्या नाटकामध्ये जी काँग्रेस सामील झाली होती, काँग्रेसमधले बड्या बड्या नेत्यांना फाळणी नको होती, त्यांना फाळणी अजिबात मान्य नव्हती, तरीसुद्धा ते गांधींच्या विरुद्ध आणि नेहरूंच्या विरुद्ध ब्रसुद्धा काढू शकले नाही. त्यांचा थोडक्यात हॅम्लेट झालेला होता. गांधींनी सगळ्यांना हॅम्लेट केला. आपला काका आणि आपली आई हे भ्रष्ट आहेत, पापी आहेत असं हॅम्लेटला वाटत होतं, पण त्यांचं काय करावं ते कळत नव्हतं. तसं फाळणी ही चूक होते आपल्याकडून हे हिंदूंना, काँग्रेसच्या नेत्यांना कळत होतं, पण मग करायचं काय त्याच्यावर? गांधी हे इतके मोठे नटसम्राट होते की ते शेवटपर्यंत या सगळ्या याच्यातून सुखरूपपणे बाहेर आले. त्यांच्यावर कोणी कसलाही दावा लावला नाही, कसलाही त्यांना दोष कोणी दिला नाही. गांधींनी इतकं सगळ्यांना झुलवलं की काही संघटनांनी तर त्यांना प्रातस्मरणीय ठरवलं. त्यामुळे माझ्या दृष्टीने आजही जगातल्या अनेक, आईन्स्टाईन म्हणतो ना की गांधी नावाचा माणूस जगात होऊन गेला असेल हे जर पुढच्या पिढ्यांना सांगितलं तर खरं वाटणार नाही. हे गांधींचं सगळ्यात मोठं कसब आहे, कर्तृत्व आहे की त्यांनी जगातल्या सगळ्या लोकांना झुलवत ठेवलं. पण अखेर सत्य काय होतं? गांधींनी जो प्रयोग हातात घेतला त्या प्रयोगाचं भरतवाक्य अखंड भारताची निर्मिती हे होतं. अखंड भारताची निर्मिती तर काही झाली नाही. पाकिस्तानची निर्मिती हे भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचं एक हजार वर्षामध्ये एकदाही उद्दिष्ट नव्हतं, पण सगळ्यांना गाफील ठेवून मी स्वातंत्र्य चळवळ चालवतो ना, मग निर्धास्त राहा असं सगळ्यांना सांगून शेवटी भारताच्या शत्रूला, बाराशे वर्षाच्या शत्रूला, इस्लामी आक्रमकांना जे हवं होतं ते इस्लामी राष्ट्र गांधींच्या नेतृत्वाखाली निर्माण झालं. हे गांधींचं केवढं तरी मोठं नटसम्राटत्व आहे आणि आपण सगळे त्यांच्या प्रयोगाला टाळ्या पिटत आनंदानं हा सगळा प्रयोग बघत होतो. हे सगळ्यात त्यातली कमाल आहे.
तेव्हा अजित पवारांना हे सगळं म्हणायचे की नाही माहीत नाही, पण दोन नटसम्राट राजकारणात होऊन गेले. महाराष्ट्रापुरतं बोलायचं तर शरद पवार आणि भारताच्या राजकारणावर मोहनदास करमचंद गांधी, ह्या दोन नटसम्राटांनी राजकारण गाजवलेलं आहे. तसे नटसम्राट मराठी रंगभूमीला निर्माण करता आले नाहीत. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.